नमस्कार, मनीषा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. तर आपल्याला धन्यधान्य आणि समृद्धी प्राप्ती होण्यासाठी, पैशाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत आपल्या संसारिकमध्ये आणि त्यासोबत आपल्या घरामध्ये आपण सर्वांनीच हे नियम पाळायला पाहिजे. आपल्याला पितृदोष लागू नये, आपली भरभराट हो, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती हो, त्यासाठी आपल्याला कोणते कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत जेणेकरून आपल्या भविष्यामध्ये आर्थिक सुधारणा होईल. त्यासाठी काही अशा गोष्टी आहेत आपल्याला ज्या काही आपले पूर्वज देखील आपल्याला सांगतात, तर ते कसे पाळायचे, त्याच्या मागचं कारण काय आहे याची संपूर्ण मी माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ खास करून शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहिली महत्त्वाची गोष्ट कोणती, तर आपल्या पूजेमध्ये जे आपण जपमाळ वापरतो आणि जे आपण अंथरूण बसतो ते आसन आपल्याला दुसऱ्यांना का वापरायला द्यायचं नाहीये, तर त्याच्या मागचं मग कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि जपमाळ आपण दुसऱ्याला का देऊ नये, तर आसनमध्ये आणि जपमाळमध्ये स्वस्तिक लहरीचे बंधन असते, त्यामुळे जी काही आपण पूजा करतो, जपमाळ करतो, तर ते जे काय आहे ते सुखभोग ते दुसऱ्यांना मिळतात. त्यासाठी आपल्याला जपमाळ आणि आसन द्यायचं नाहीये. जर आसन दुसरं कोणी वापरलं असेल किंवा जपमाळ वापरला असेल ते आपण परत वापरताना आपल्याला आळस येतो, त्यामुळे आपल्याला जपमाळ आणि आसन आपल्याला दुसऱ्याला वापरायला द्यायचं नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, देवाला आपण टिळा लावताना किंवा गंध लावताना आपण कोणत्या बोटाचा वापर करायचा आणि त्यासोबत टिळा लावताना आपल्याला देवाला टिळा लावताना करंगळीच्या बाजूचा हा बोटच आपल्याला टिळा लावण्यासाठी का बरं वापर, तर हाताची पाचही बोटे त्यांच्या त्यांच्या तत्वाशी निगडीत असतात. पहिला अंगठा म्हणजे आत्मा, दुसरा तर्जनी म्हणजे पित्र, तर तिसरा मध्यम म्हणजे स्वतः आणि चौथा अनामिका म्हणजे देव आणि करंगळी म्हणजे ऋषी. तर याला अनामिका म्हणजे देवाचं स्वरूप दिलेलं आहे, त्यामुळे आपण कधीही देवाला टिळा गंध लावताना आपल्याला अनामिका बोटाचाच आपल्याला वापर करायचा आहे. म्हणून आपल्याला गंध लावताना आपल्याला देव बोटाचाच वापर करायचा आहे. तर आता तिसरी गोष्ट कोणती, तर आपण समई लावतो ना तेव्हा वाती असतात समईमध्ये, तर आपल्याला विषम वातीच का ठेवायच्या आहेत, 1, 3, 5, 7 अशा विषम वाती का ठेवायच्या, तर विषम तत्व हे तम असतं, त्यामुळे आपल्याकडे विषम येणारे हे स्वास्तिक लहरीचं असतं, त्यामुळे आपल्याला समईमध्ये विषमच वापरायचं आहे, सम हे वापर करायचा नाही आपल्याला वातींचा. तर आता चौथी महत्त्वाची गोष्ट कोणती, तर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे फाटलेला कपडा अंगावर का शिवू नये, तर फाटलेला कपडा अंगावर शिवल्याने आपल्याला पितृदोष लागतो, त्यामुळे फाटलेला कपडा अंगावर आपल्याला कधीच शिवायचा नाहीये.
तर पाचवी महत्त्वाची गोष्ट कोणती? तर उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? तर त्याच्या मागे देखील मोठं कारण आहे. तर उंबऱ्यावर शिकल्याने, तर उंबरा खास हा बसण्यासाठी नसतोच, तर ते उंबऱ्यावर बसण्यासाठी तिथे स्वतीर्थ असतात, तर त्यामुळे उंबऱ्यावर बसून शिकल्यास आपल्याला अपशकून घडतो असं म्हणतात. त्यामुळे उंबऱ्यावर शिंकल्यास उंबऱ्यावर पाणी शिंपडलं जातं. तर कधीही उंबऱ्यावर शिंकल्यास आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, तर उंबऱ्यावर बसून कधी शिंकू नये. तर सहावी महत्त्वाची गोष्ट कोणती? तर निजलेल्या माणसाला कधीही ओलांडू नये. तर त्याच्या मागे देखील खूप मोठं कारण आहे. तर निजलेल्या माणसाला आपल्याला कधीच ओलांडायचं नाहीये. शरीर हे शव असतं, शव म्हणजेच हे शिव असतं, त्यामुळे आपल्याला निजलेल्या माणसाला कधीच ओलांडायचं नाहीये. तर आता सातवी महत्त्वाची गोष्ट कोणती? तर मांजराला प्रेत का ओलांडू देऊ नये? तर याच्या मागे देखील खूप मोठं कारण आहे. मांजराला कधीही प्रेत ओलांडू द्यायचं नाहीये. तर हे प्रेत हे प्रेतच असतं, ते प्रेत पिशाच योनीमध्ये जातं, त्यामुळे मांजराला कधीही ओलांडू देऊ नये. मांजर ओलांडल्यास त्याला कधीही प्राप्ती होत नाही, तर त्यामुळे मांजराला कधीही ओलांडू द्यायचं नाहीये. तर आता आठवी महत्त्वाची गोष्ट कोणती? तर मीठ आणि उडीद कधीही रात्री का आणू नये किंवा दुसऱ्याला देखील का देऊ नये? याच्या मागे देखील खूप मोठं कारण आहे. त्यामुळे रात्री कधीही उडीद आणि मीठ हे दुसऱ्यालाही द्यायचं नाहीये आणि रात्रीसुद्धा आपल्याला घेऊन यायचं नाहीये. तर का? मीठ आणि उडीद करणी तत्व आणि बळीतत्व आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्याच्यावर करणी तत्व होतं. त्यामुळे आपल्याला कधीही मीठ आणि उडीद कधीही घेऊन यायचं नाहीये रात्री, आणि त्यासोबत दुसऱ्या कोणालाही मीठ आणि उडीद आपल्याला द्यायचं नाहीये. मीठ आणि उडीद हे आकर्षक असतं आणि त्यासोबत त्याच्यावर क्रिया पटकन होते, त्यामुळे आपल्याला मीठ आणि उडीद कधीच घेऊन यायचं नाहीये. तर नववी महत्त्वाची गोष्ट कोणती? तर संध्याकाळी केर का काढू नये? तर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस का काढायचं नाहीये केर? तर केर काढल्याने लक्ष्मी माता नाराज होते आणि त्यासोबत आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. त्याच्या वेळेस केर काढल्याने लक्ष्मी माता हळूहळू निघून जाते आणि त्यासोबत आपल्या घरामध्ये अवलक्ष्मी येते. तर त्यामुळे आपल्याला संध्याकाळी कधीही केर काढायचा नाहीये. तर आता दहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती? जर आपण कुठे जात असो तर आपल्याला रस्त्यामध्ये प्रेत दिसते, तर त्या प्रेताला आपल्याला नेहमी हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर त्याच्या मागचं कारण काय आहे? कधीही आपल्याला जर प्रेत दिसले तर आपल्याला त्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर प्रेत हे शव असतं, शिव म्हणजे हे शिवच रूप असतं, त्यामुळे आपल्याला कधीही प्रेत आढळल्यास आपल्याला हात जोडून त्या प्रेतला आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती? तर जेव्हा केव्हा आपण दुसऱ्याच्या घरी जातो तर आपल्याला जातो असे कधीच म्हणायचे नाहीये. जातो असं म्हणण्याऐवजी आपल्याला येतो असे म्हणावे, कारण त्याच्यामागे देखील आपल्या पूर्वजांनी खूप काही असं सांगितलेलं आहे.
तर जातो असे आपल्याला बोलायचं नाही, येतो का म्हणायचं. तर जेव्हा आपण जातो असा शब्द वापरतो तर आपल्याला कायमचे जाणे ठरते, त्यामुळे येतो असा शब्द आपल्याला इथे वापरायचा आहे. जातो असा शब्द आपल्याला कधीच वापरायचा नाहीये. तर आता दुसरा 12वा नियम कोणता? तर देवाला कधीही आपण नमस्कार करतो तर देवाला नमस्कार करताना आपल्याला एका हाताने कधीच नमस्कार करायचा नाहीये, कारण देवाला नमस्कार एका हाताने केल्यानंतर आपल्याला तर देवाला दश इंद्रियांचा नमस्कार हवा असतो, पंचतत्वांचा नाही. तर त्यामुळे आपल्याला देवाला नमस्कार करताना आपल्याला एका हाताने नाही करायचा, तर देवाला नमस्कार करताना आपल्याला दोन्ही हाताने नमस्कार करायचा आहे. तर त्याच्या मागचं काय कारण आहे? तर देवाला जेव्हा केव्हा आपण नमस्कार करतो तर देवांना दश इंद्रियांचा नमस्कार हवा असतो, तर पंचतत्वांना देवांना नमस्कार हवा नसतो. तर कधीही आपण नमस्कार करताना देवांना 10 इंद्रियांचा वापर करून आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे. तर देवाला नमस्कार करताना दश इंद्रियांचा नमस्कार हा खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर असे काही नियम आहेत जे आपल्या घरातील आपण सर्वांनी पाळलं पाहिजे आणि त्यासोबत आपल्या घरातील लक्ष्मी, धनधान्य, समृद्धी प्राप्ती होण्यासाठी तर ह्या आपल्याला छोटे छोटे आपले काही नियम आहेत ते आपल्याला पाळायला हवेत. जे काही आपले पूर्वज देखील सांगतात त्याच्या मागे देखील खूप मोठं कारण असतं, तर आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तर त्यासोबत तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.